हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर ताईनो, ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही कधी आलो तर आम्ही आत्ता जस्ट आलेलो आहे. जवळजवळ रात्री 9 वाजता बसमध्ये बसलेलो ते आज सकाळी 11:30, आत्ता बरोबर 12 वाजलेले आहेत. रात्री ट्रॅव्हल्सला आम्ही 9 वाजता बसलेलो आणि ना सकाळी म्हणजे 11:30ला आत्ता घरी पोहोचलो. आल्यानंतर पहिली बघा आंघोळ वगैरे स्वच्छ केली आणि ब्लॉगला सुरुवात केली. का तर आता 5-6 दिवस झाले ब्लॉग नाहीत, पण उद्यापासून म्हणजे आता आज शूट करते आणि उद्यापासून कंटिन्यूज आपले ब्लॉग येणार आहेत, त्यात काहीसुद्धा हे होणार नाही. आणि प्रवास छान झाला, मस्त टूर झाली एकदम, इतकं मेमरीज क्रिएट झाल्या चांगल्या छान अशा आणि मस्त एन्जॉय केला, मस्त खाल्लं पिल्लं, आराम केला आणि एकदम छान असं आदरातिथ्य झालं तिथं. माझ्या फ्रेंडनं खूप छान असं सगळं केलं. म्हणजे इतकं जास्त पोरांचं खाणं, इतकी मुलं, इतका गोंधळ होता. आता एक 2-3 व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलं कसं किती माणसं होती. आम्ही नाही म्हटलं तर 17-18 माणसं, पण तेवढं पण इतकं एन्जॉय केलं, इतकं छान फिरलो, खूप सारी शॉपिंग केली. काय घेतलं काय नाही ते सगळं तुम्हाला तुमच्याशी सुद्धा मी शेअर करणार आहे. पण आता इतका कंटाळा आलाय, पण म्हटलं नाही आत्ता व्हिडिओचा सुरुवात करणारच, म्हणजे परत एकदा कॅमेरा लावला की व्हिडिओ होऊन जातो, नाहीतर मग आज पण नाही केलं तर मग संध्याकाळी पण काय नसतं शूट करायला. मग आत्ताशी म्हटलं अपडेट तरी द्यावे की आम्ही आलोय हैदराबादवरून तारळ्याला आता. आणि आता बाकीचं सगळं आवरायचं आहे. पसारा बघा, बॅगा बघा आमच्या सगळ्या, आणि बाकीचं तर पसारा आहेच. आणि अजून आता बघा तेजस, आदिती आंघोळ करून आत्ताशी आली, मी केली, आदिती केली, आदितीने आंघोळ केली, अनुष्का गेली आणि तेजस झोपलाय. तर आता 12 वाजलेत, आता इथून पुढं स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाकाला दुसरं तर काय नाही, आता डाळ भात करणार आहे. मिस्टर तर काय सकाळीच निघून गेले, त्यांचं पण काय नाही आहे. वरण भात करते आता. वरण भात खाल्लं की कसं आणि पोट भरतं. आणि बॅगा तर आज काय अनपॅकिंग करणार नाही, घरातलंच आता फरशा वगैरे पुसायचं, अंगण वगैरे आवरलेलं आहे सगळं घरातलं, पण तरी पण आपलं असतंच, बाहेरून आलं की ते सगळं झाडायचं करायचं मग तेच. आणि खूप जास्त शॉपिंग केलेली आहे, तीही तुम्हाला दाखवायची आहेत. भरपूर साऱ्या साड्या, कपडे आणि माझ्या फ्रेंडनी मला काय काय घेतलं ते सुद्धा तुम्हाला दाखवायचं आहे. म्हणजे कपडे घेतली आणि भरपूर सारा पाहुणचार केला, तिथल्या रेसिपी वगैरे. पण ते कसं होतं माहिती आहे का, आपलं इथं आपलं बरोबर चालून जातं आणि ते म्हणजे तिथं कसं एवढी मुलं, एवढा गोंधळ सगळा, त्याच्यामुळे रेसिपी इतक्या छान छान त्यांनी केलेली ना, त्यांच्या इकडचा सांबार ते खूप छान असं ते बनवत होते सगळं मस्त, अशा त्यांच्या रेसिपीज होत्या. पण त्या शूट करता आल्या नाही, तुम्हाला दाखवता आल्या नाही, तेवढा गोंधळ. आणि आपण म्हणजे कधी कधी असं मला पण वाटतं की बाहेर गेलं तर एन्जॉय करावं, जास्त कॅमेरा घेऊन मग बसलं की नको वाटतं परत मग ते आपलं काम कायमचंच आहे, ते कुठेतरी एन्जॉय पण केला पाहिजे, म्हणून मग जास्त हे नाही केलं, शूट नाही केलं. पण रात्री आम्ही बसलेलो. तर हा आज म्हणजे आज रविवार आहे, रविवारीच आम्ही इथं आमच्या गावाला आलेलो आहे. रात्री शनिवारी काल बसलेलो गाडीला, लगेचच शूट आता येतील, व्हिडिओ सुरू होतीलच माझी. चला आता भरपूर काम आहेत, असं झोप पण नाही आली, पण असं एक कंटाळा, झोपलेलो. गाडी स्लीपर होती, छान एसीची बस होती, पण ना प्रवास म्हणलं की थकतंच माणूस. त्या तीन पोरं, एवढ्या बॅगा, मी एकटी एकटी गेले, एकटी आले हैदराबादला पोरं घेऊन. पण काय नाही, मला सवय आहे तशी, माझं काय असं एवढं घाबरत वगैरे नाही मी, मला म्हणजे तशी सवयच आहे जायची. चला आता डाळ भाताचा कुकर लावते आणि मग लोटणं झाडणं, कपड्यांचा ढीग खूप आहे तो धुणार आहे आता. इथली कपडे आमची धुवून आणलेत सगळी, थोडीफार वरवरची आहे ती काल घातलेली प्रवासातली, आता रात्रीची तेवढी एक मशीन लावते. आणि चला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघा मग. तर टाईम बघितलं ताईंनो, संध्याकाळचे आता वाजलेले आहेत 5 आणि मी सकाळी तुमच्यावर 11:30-12 वाजता बोलले आणि म्हटलं चला आता व्हिडिओ तर स्टार्ट केलेला आहे आणि तुमच्याशी गप्पा मारत बाकीची सगळी कामं करावी, पण तसं काहीच झालं नाही. कारण नंतर ना जरा खाल्लं पोटा <laughs> म्हणजे जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर ना असं एकदम गरगरायला आणि एकदम हे झालं, डोळ्यावर झापड आली. आणि मला तर आल्यापासून कधीही मी प्रवास करून आली की नाही की मला असं वाटतं की मी गाडीत अजून बसलेले, लांबचा प्रवास झाला लाँग रूटचा तर मला ते तसंच वाटत होतं की अजून पण गाडीतच आहे, गाडीतच आहे. त्याच्यामुळे सरळ काय केलं, दुपारी चटई टाकली आणि 1-1:30च्या दरम्यान जे झोपले ते घड्याळात उठून बघितलं तर 4:30 वाजले. मग उठले, फ्रेश झाले आणि आता सगळं आवरायला घेतलेलं आहे, जैसे थे सगळं पडलेलं. आणि आता काय कधी जरी केलं तरी आपल्यालाच करायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा कपडे, मिस्टरांची सुद्धा सगळी कपडे धुवायला म्हणजे होती आणि मग सगळे कपडे घातले. आणि आज खरं मशीननं इतकं दमवलं ताईंनो, सांगते तुम्हाला मी जवळजवळ 5:30 वाजता मशीन लावलेली, संध्याकाळी 9 वाजता मशीन झाली. मशीनमध्ये काय अडकलेलं काही समजेना. उद्या मात्र मला आता वॉशिंग मशीन जी आहे ती प्रॉपर क्लीन करावीच लागणार आहे. नक्कीच त्यात ना कचरा डस्ट अडकलेला असणार आहे, तेव्हाच ते चॉकअप होतं, नाहीतर मशीन असं कधीच होत नाही. तर आमची काही कपडे जास्त नव्हती, आम्ही बऱ्यापैकी धुवून इस्त्री करून तिथून कपडे आणलेली होती. त्याच्यामुळे फक्त आता प्रवासात रात्रीची आणि म्हणजे तेच अंगावरची कपडे आमची होती, पण मिस्टरांची सगळी कपडे पडलेले आणि मग आंघोळ्या वगैरे झालेल्या. आणि बघा दुपारी मी मशीन लावणार होते आणि मशीन मी लावलीच नाही आणि संध्याकाळी आता लावून घेते. तर आता बराच वेळ गेलेला खरं तर हे काम सकाळीच करायला पाहिजे होतं, पण असू दे, तेवढं होणारच कधीतरी असं. आणि ट्रिप म्हणाल तर खूप छान मस्त झाली. सुरुवातीला मी सांगितलंच तुम्हाला, व्हिडिओ ताईंनो केले नाहीत, कधी कधी ना कंटाळा येतो म्हणून मग नाही केले. काय काय शॉर्ट्स अजून आहेत तिकडचे, ते मी आता उद्या वगैरे टाकेन आणि खरेदी काय असेल ती सगळं मी करेन, केलेली तुमच्याशी शेअर नक्की करेन. तर बाकी काही बॅगा काढल्या नाहीत, पण जी रोजची कपडे आहेत ना त्या तेवढ्या बॅगा बंद नाही उघडल्या. तर रोजच कमेंट येत आहेत की व्हिडिओ कधी येणार ताई. जवळजवळ आज 6 दिवस झालं ताईंनो व्हिडिओ एकही नाही. आणि इतक्या कमेंटना जुन्या व्हिडिओ खाली रोज 1 2 3 कमेंट असतात, ताई काय झाले काय झाले, काही नाही. कधी कधी कंटाळा येतो, हे होतं, म्हणून मग व्हिडिओ राहतात. तर आता कपडे वगैरे लावून झाली आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची होती. आणि ताईंनो तेजसनी बघा, मी 4 वाजता म्हणजे उठली ना, आत्ता तेजसची 5-5:30ला आंघोळ झालेली आहे आणि त्याला आता मी जेवण देते. सकाळपासून तेजस उपाशी आहे. तो जसा आलो ना आम्ही बेडवर जाऊन झोपला तर तो उठलाच नाही दिवसभर. मग मी म्हटलं झोपू दे, जाऊ दे. मग आत्ता त्याचीसुद्धा आंघोळ झाली 5:30-6ला संध्याकाळच्या आणि आता त्याला नाश्ता करून देते. तर नाश्त्याला काही नाही, ब्रेडचं पॅकेट आणलेलं आणि आज रविवार होता, मग नॉनव्हेज खातो आम्ही, मग सगळ्यांनाच ऑमलेट करून दिले आणि मुलांना पण ब्रेड ऑमलेट आवडतं आणि माझं पण काम हे झालं सोपं. आणि ना प्रवासातनं आलेलं त्याच्यामुळे ना मुलांना पण काय होतं, प्रवासातनं जेवण भरकच्च केलं असतं तर ते पण कुणी खाल्लं नसतं. मग आपलं हे झालं. आणि रात्रीचा भात पण होता, म्हणजे आधीच करून ठेवलेला होता सासूबाईंनी, त्यातले बरंच भाजी भात राहिलेला ते मी दुपारी गरम करून खाल्लं. आणि आता तेजसला नाश्ता करून देते. दिवसभर आहे असा झोपलेला. आणि आता ब्रेडचं बघा, ब्रेडचं पॅकेट उघडं राहिलं म्हणून ना आता हे नको, हे वाळलं असं चाललेलं होतं, पण त्याला म्हटलं खाऊन टाक. आणि आज नंतर तो जाऊन नॉनव्हेजसुद्धा घेऊन आलेला. आणि बरंच मी पोरींनासुद्धा आज कामं नाही, पोरींना आज उलटी कामं लावली नाहीत. उद्या पण एकतर ऑलरेडी आमचे 2 पेपर ना चुकले, म्हणजे बुडलेले आहेत वार्षिक परीक्षेचे आदिती अनुष्काचे. पण मी तसं शाळेत सांगून ठेवलेलं की आमचं तसं बुकिंग आहे, त्याच्यामुळे मी तशी कल्पना देऊन ठेवलेली स्कूलमध्ये. मग आता त्यांचे पेपर होतील. आणि सगळ्यात पहिल्यांदा आदिती अनुष्काचं सगळं बॅग, उद्या सकाळची शाळा आहे, मग बॅग भरून ठेवली, त्यांचा उद्याचा जो काही पेपर आहे त्याचा सगळं अभ्यास करून त्यांच्याकडून घेतला, कंपॉस वही सगळं परीक्षेचं त्यांचं ते करून ठेवलं. म्हटलं सकाळ उठून होणार नाही. आणि नंतर मग माझं कसं असतं, कधी कधी काम नाही केलं तर कंटाळा येतो, पण एकदा जर करायला सुरुवात केली की मग मी त्या कामाचा फाळशाच पाडते, मग ठेवत नाही मी ते काम. <coughs> त्याच्यामुळे म्हटलं नको, त्यांचं तेवढं ते बॅग आणि अभ्यास करून घेतला. बराच वेळ गेला आज खरं तर, अजून पण थोडीफार भांडी पडलेली आहेत. आणि घरात तसं म्हणायला गेलं तर काही पसारा वगैरे नव्हता, स्वच्छ सगळं घर होतं. पण आपलं एक असतं ना स्त्री लेडीजचं की नाही ते आपण केल्याशिवाय आपल्याला बरं वाटत नाही, त्याच्यामुळे तेही नाही. पण उद्या मात्र मी सगळं घर वगैरे काढणार आहे, कारण मंगळवारी जो आहे तो गुढीपाडवा आहे, मग त्याच्या आधी घर थोडंफार तर क्लीन केलं पाहिजेलच, म्हणून मग उद्याचं क्लिनिंग करते. तर उद्याच काढीन आता क्लिनिंग करायला, तोपर्यंत आजचं रोजचं हे तर थोडंसं म्हणलं शूट करावंच, कारण मग सगळी लिंकच तुटून जाते बघा व्हिडिओची. आता 5-6 दिवस झालं, मग सगळ्या ताई वाट बघत बसतात. माहीत आहे मी प्रवासात असेन काय, समजून तुम्हीसुद्धा घेता तेवढंच, पण ठीक आहे चला म्हटलं आज सुरुवात करूया. तर बघा नाही म्हटलं तर आणखीन किती भांडी पडली आणि एक ऑमलेट केले आणि तेजसला म्हटलं आता तू नाश्ता करून घे, मग नंतर मी बाकीचं आवरते. तर आता बघा बॅगा तर मोकळ्या, एकच बॅग मोकळी केली. डेलीवेअरची जी कपडे नेलेली होती ती सगळी मोकळी केली. जी धुतलेली होती ती तशीच मी कपाटात ठेवून टाकली, ती काही नाही म्हणजे हो का हे काढायलाच लागलेली आहे आता. पर्स वगैरे, पाण्याच्या बॉटल, इतकं सगळं नेलेलं. आणि मुळातच जाताना ना माझ्या फ्रेंडनी मला सांगितलं होतं की जास्त पसारा आणू नकोस, परत जाताना इतकी खरेदी होणार की तुला वैताग येणार सगळं न्यायला. त्याच्यामुळे मी जाताना इतकी लिमिटेड कपडे घेऊन गेलेली ना, तर त्याच्यामुळे एकदम मला बरं पडलं बघा ताईंनो. जेवढी कपडे होती तेवढीच यूज केली, तेवढीच ठेवली, तीच डबल घातली, पण ना मग ते बरं पडलं. येताना इतकी सारी शॉपिंग झाली, एक बॅग एक्स्ट्रा झाली. प्लस म्हणजे हैदराबादची जी बिस्किट असतात बघा, तिकडं खूप छान ड्रायफ्रूट्सचे सगळे बिस्किट मिळतात, ते सगळ्यांना मग मी आमच्या घरातल्या सगळ्यांना आणल्या. ज्या काही चार मिनारच्या बॅगा आहेत ते तुम्हाला आता मी दाखवते पुढं. तर ती चार मिनारच्या बॅगा मी सगळ्यांना द्यायला आणल्या आणि काय काय कुणाला आणलं ते पण दाखवते. तर आता तेच काढायचं चाललंय. आणि बिस्किटं वगैरे ज्याची म्हणजे प्रत्येकाला मी आणलेली ती देऊन टाकली सगळ्यांना, कोणाला काय कोणाला काय आणलेलं. तर तेच आता इथं बघत बसले की मला काय आणलेलं होतं. आणि ही जी खालची काळी बॅग तुम्हाला दिसते ना, ती पूर्ण नवीन कपड्यांची आहे. त्यात सगळ्यांचे सगळे नवीन कपडे आणलेले आहेत. तेजसला सुद्धा आता तिकडं स्कूलला जाताना ना जे काही कपडे लागणार आहेत ना ते सगळे मी घेऊन आणले. आणि बॅगा वगैरे आज काही धुतलं नाही, उद्या सगळ्या बॅगा सगळं बाथरूममध्ये धुवून टाकायचं आहे. प्लस तेजस आलेला बघा स्कूलमधनं, त्याची बॅग ती तशीच आहे, ती सगळं मला स्वच्छ हाताने ते कपडे धुवायचे आहेत. आहे अजून एक महिना, बरोबर एक महिना तेजसचा आहे. एक महिना कुठे जाईल काय जाईल ते कळणार नाही, त्याच्यामुळे मला त्याचंसुद्धा सगळं आवरून ठेवलं पाहिजे, कपड्यांना इस्त्री वगैरे त्याच्या सगळ्या ह्याला. तर आता बघा अजून सकाळी मात्र मी आल्या आल्या पहिलं घरातलं झाडून काढलेलं होतं आणि आता पण तेवढाच केर कचरा झालेला आहे. फरशा पुसेपर्यंत जे सकाळचं रुटीन असतं ना ते सगळं केलं. आणि पोरं बघा बसलेली आहेत. तर ह्याच्यात बघा नवीन कपडे आहेत. आणि हे बघा तर माझ्या जावेला ही एक मलासुद्धा असली चार मिनारचं चित्र असलेली आठवण म्हणून हैदराबादची ही एक पिशवी आणली. आणि ह्या पण बांगड्या तिला आणलेल्या आहेत. माझी साईज काय मला मिळाली नाही. चार मिनारला म्हणजे बांगड्यांचा बाजार म्हणजे ते फेमस आहे, काय तर नाव माझ्या आता येईना लक्षात, तर ते फेमस आहे, त्याच्यामुळे तिथल्या थोड्या बांगड्या पण आणल्या. ही एक पर्स आणली सासूबाईंसाठी, तीही त्यांना देऊन देते. तर मी काय तिथे बघितली नव्हती, आणली आणि पिशवीतनं तशीच बॅगेतनं ठेवली. म्हटलं चेक करून व्यवस्थित द्यावी. त्यांचे बिस्किट पुडे तिकडं सगळीकडं ज्याचं जे आणलेलं होतं ते सगळ्यांना मी आजच देऊन टाकलं. म्हणजे उद्या माझं माझं माझ्या ह्याच्यात एकदा राहिलं की मग ते बरोबर नाही वाटत नंतर द्यायला. ज्या त्यावेळेस आपण आलो ज्या त्यावेळेस तर ते द्यायला बरं वाटतं. मग आता ही बिस्किटं खूप सारे बिस्किटचे पुडे मी आणलेले आहेत सगळ्यांना द्यायला. इतकं म्हणजे ना तिकडची फेमस आहे ती कराची बिस्किट म्हणून. एका ताईंची मला कमेंट पण आलेली बघा की तिकडची कराचीची ड्रायफ्रूट्स बिस्किट खूप छान मिळतात, ते घेऊन ये. म्हणून मी सगळ्यांना 1-1 किलोचे बिस्किटचे पॅकेट, ही जी पांढरी पिशवी दिसते ना तेवढी सगळी पूर्ण भरून मी बिस्किट आणलेली. म्हटलं दुसरं काय देण्यापेक्षा मग ते जिकडचं फेमस आहे ते तिकडचं दिलं तर झालं. आणि आता बघा संध्याकाळी स्वयंपाकाची गडबड झाली. तर आज तेजसला नॉनव्हेज आवडतं आणि आता झालं 1 महिना राहिला, त्यात पण आम्ही फक्त संडेलाच नॉनव्हेज खातो. त्याच्यात पण मधीच काहीतरी येतं जातं, कोणता वार येतो काय येतं, एकादश येते, चतुर्दशी, मग त्या तेजसला तिकडं गेलं की नॉनव्हेज खायला मिळत नाही, म्हणजे शक्यतो करून मटण तर बिलकुल खायला मिळत नाही. मग ते तोच घेऊन आला, त्याला म्हटलं थोडंसं आण, म्हणजे कसं आज खाल्लं की परत जाता पुढच्या रविवारी वगैरे त्याला असं करून घातलं की होतं. आपण कसं आम्ही आता इथे खातोच, पण त्याला तिकडे बिलकुल ते मिळत नाही. चला तर ताईंनो, आजच्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. फक्त अपडेट आणि काय आवरावर हेच तुमच्याशी शेअर केलं. उद्यापासून प्रॉपर व्हिडिओ, रेसिपी सगळे रुटीनचे पडायला आधी ती ट्रायपॉडला पाय लागल, तर सगळे रुटीनचे व्हिडिओ तुमच्याशी येतील. आता मला खूप काम आहे, अजून भांडी झाली नाही. आज मशीनचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, मशीन रनच करणं झाले, का इतका दिवस लावली नाही का लावली काय मला माहीत नाही आता. त्याच्यामुळे ती कधी लावलेली तास 2 तास झालं मशीनच होईना झाले. भांड्याचा पण इकडे ढीग पडला, इकडे आता मटणाचं नॉनव्हेजचं सगळं आणलेलं आहे, ते चाललेलं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोड
बाय बाय माझ्याकडे मैत्रिणी,
सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय. उद्यापासून प्रॉपर रेग्युलर व्यवस्थित रुटीनचे व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला येतील. सगळ्यांना बाय. फक्त अपडेट द्यावी म्हटलं की आलोय आम्ही गावाला, 4-5 दिवस झाले व्हिडिओ नाहीत. परत मग तुम्ही म्हणता, म्हणजे रोजच कमेंट येतात की कामन व्हिडिओ नाही आले, तर आपलं अपडेट दिलं की गावाला असं असं म्हणजे आता झालेलं आहे. ठीक आहे, चला सगळ्यांना बाय. उद्यापासून व्हिडिओ नक्की येतील.
Bye bye bye.